अरे साईड.
तर नमस्कार मित्रांनो, मी Prasad Mestry तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये स्वागत करतोय. तर आज आपल्याला आहे रामनगरचा महाराजांचा आगमन सोहळा आहे आणि त्यांचं यावर्षी साठवं वर्ष आहे. तर आपल्याला त्यांनी वाजवायला संधी दिलेली आहे. तर आपण ते फक्त वाजवायचं नाही आणि फक्त गाजवायचं पण आहेत आणि अमृतनगर पूर्ण हलवायचं आहे. आणि आपल्याला आजचा शो स्टार्टिंग अमृतनगर सर्कल ते सुजाता हॉटेलपर्यंत आहे, म्हणजे पुढे गल्ली आहे तिथपर्यंत. तर आज बघूया आपला कसा शो असेल. आणि आज रोहित पण आलेला आहे.
नमस्कार.
नमस्कार भाई, फुल पचास तोला दिख रेला है.
अरे दिसून दे तू स्नॅप बघ, स्नॅप बघ, तुझ्या भावाने डेकोरेशन बघ कसलं कातील केलंय.
हा, माझा मोबाईल खराब झालाय ना दादा.
तुम्हाला लगेच नाही का आता?
तर आता आम्ही थोड्या वेळात निघू, टेम्पोची वाट बघतो आणि लव टेम्पो घ्यायला गेलाय. तर तुम्हाला डायरेक्ट मी इन्स्ट्रुमेंट ठेवतानाच भेटतो.
Five minutes later.
मित्रांनो, आता झालं आपला इन्स्ट्रुमेंट भरून आणि डोडो पण बघा पटेली करायला येतो दर टायमाला लेट आणि मोबाईल त्याचा आहे म्हणून त्याला ब्लॉगमध्ये घेतोय सारखं. आपला झाला टेम्पो भरलेला आहे आणि सजलेला आहे. आणि हा, तुझा पण बोल ना.
बसलेला आहे.
हा बोल ना आता. ई कर, ई कर, ई कर, ई कर. <laughs> गणपती बाप्पा. हो सागर भाई निघालेलो आता आपण. आता आमचा डांबडा डुमडुम बघा पुढे ब्लॉग मध्ये.
डावडा डुबडुब करणारी माणसं पाठवून येत आहेत.
हा, वाटून येत आहेत. आता आम्ही डायरेक्ट तुम्हाला लोकेशनला जाऊन भेटतो, छत्रपती शिवाजी महाराज चौक जवळ. चला तर मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहे लोकेशनवरती अमृतनगर. बघा टेम्पो पण आलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौक, अमृतनगर. इकडून आपल्याला वाजवायला चालू करायचं आणि पुढे सुजाता हॉटेल आहे तिथपर्यंत. हा, इथंच राहू दे ना, इथंच बाई, इथेच उतरूया सामान. तर आता आम्ही इन्स्ट्रुमेंट खाली करतो. मित्रांनो, लावूनही काहीतरी केलेलं होतं, आम्ही लाईटी लावल्या.
तुझ्याच लॅपटॉप मध्ये राहू दे ना.
हे गेली गेली. तर मी एकदा असं कधी इलेक्ट्रिकच्या गोष्टी मी करत नाही आणि ती लाईट मी सगळं केलं आणि या भाईनी बोर्ड मध्ये टाकली, म्हणजे लावून फटाकडा फोडल्या.
आणि डायरेक्ट फटाके फोडले, माळ फोडले आजाराली, आजाराली माळ फोडले भाईनी डायरेक्ट.
आता परत दुसरी लाईट लावायचा बोलतात, तर बघूया आपण. आणि आपला सेटअप पण झालेला आहे, हे बघा. फक्त गणपती बाप्पा यायची वाट बघतोय. कोण आहे? ई सातारकर बाई. तर आता आम्ही इन्स्ट्रुमेंट वगैरे सगळं लावलेलं आणि गणपती बाप्पा यायची वाट बघतोय. गणपती बाप्पा आला की आपलं वाजवायला चालू. तर तुम्हाला थोडा वेळ भेटतो मी आता. पर परत लाईटीचा चालू करायचं बोलतोय. नव्या काय करायचं, काय प्रश्न आहे?
लाईट आम्ही चालू करणार आणि चालू करणारच, काय प्रश्न नाही बाकी.
त्याची लाईफच रे.
हा पाठी माझ्या बघा कोण आहे, ओळखा भाऊ.
हो, आपले जेली ड्रमर. आणि एक सांगायचं आहे, जेली भाऊंचे एक हजार सबस्क्रायबर झाले म्हणून त्यांनी मला लाइटिंग वाला गॉगल गिफ्ट दिलेला आहे.
आजच्या दिवस दिलाय भाई, आजच्या दिवस दिलाय. मित्रांनो आता तुम्हाला मागाशी मी तुम्हाला दाखवतो आपण बेसबॉलला फुगे कसे लावतो ते.
काय काय वाढीत
शैल्या दाखवल. हे ते लाव. हे बघा, हा बघा पडला बघा, हा बघा अटकून पडला बघा.
सगळ्या बे ए सगळ्या बेसबॉलला फुगे लाव, काय बोललो
हा थांब दाखवतो ते, दाखव
आम्ही नाही केली, जे ते लावतात ना.
काय?
कसं बघा करतात. आपण असे फुगे लावतो, त्याच्याने काय होतं सांग लावू
त्याच्याने आमचे बेसबॉल फुगत नाही आणि पाण्यात
हा स्पंज असल्यामुळे स्पंज जड होत नाही पाण्याने,
बेस. हा
आणि बेस आमचे फाटत नाही.
बेस फाटत नाही.
नाही तर जर भिजले असते तर आजारी पडले असते पावसाच्या पाण्याने.
<laughs>
अच्छा, हमको सिखा रिया।
पहिला काय बोलला माहिती का, बेसबॉल फुगतात. हे बेसबॉल फुगतात.
ए तुम्ही तुमच्या तुमच्या याला लावता ते का? माझ्या का बेसबॉलला लावलंय? चांगली गोष्ट आहे.
तर आपण असे बेसबॉलला लावतो. अजून गणपती बाप्पा आलेला नाही, कारण वाजले किती आता सात सात ते सांगितलं त्यांनी, पण तो बोलला आता, बोलला ना तो मगाशी की बेसबॉल फुगतात.
असं का लावता तुम्ही बेसबॉलला? हा, फुकतात बेसबॉल, ते रागवतात त्याच्यावर आणि <laughs> रुसून फुकतात.
पण जड होत नाही बोलत नाही, पण बेसबॉल फुगतात.
ह्याच्यात त्याची काय चुकी नाही, ते चुकी त्याचे ते ज्या म्हणजे तो ज्या परिसरामध्ये राहतो ना त्याला तसं बोलायचं शिकवलंय त्या हिशोबाने.
हा बेसबॉलची आहे. तर तुम्हाला आपण थोड्या वेळात भेटू आणि
आता थोड्या वेळाने ना आपण आपलं प्रथमेश प्रथमेश बिराडे ते थोडं इंट्रोडक्शन करून देणार आहे त्याचं तुम्हाला, कारण की त्यांनी आज पेन किलर मारलंय.
बिराडे याला भेटूया, याला भेटूया. हा तर आमच्या घाटकोपर म्युझिशियनची. ए मी ते यांचं नाव काय, याचं नाव काय, काय बोला तू? हे Komal. My name is Madhuri Dixit.
आवाज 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 आवाज
व्हायरल करतोय आता, हा व्हायरल होतोय आता.
आवाज. भाई फेमस झालाय तो, सगळे त्याच्या वाटी फिरतात. लहान पोरांना येडा करतोय तो. बोलतोय तुझं सगळ्यांना नाव विचारतोय आणि बोलतोय माझं नाव कोमल आहे. दम देतोय, दम देतोय. मग मित्रांनो अजून पावणे आठ वाजले, अजून गणपती बाप्पा आलेला नाही. आणि आम्ही हा आणि आम्ही किती वाजता चार वाजल्यापासून इथे ना उभे आहेत.
आता आणायला गेले तर अर्धा तास झालाय.
डोडो वैतागलाय बघा.
अरे झोप नाही झालात कोणाच्या.
हा भाई फुल बघा ते सेफ्टी बिफ्टी घेऊन आलाय, फुल घाम बिम पुसाला. आज काय डोडो जास्त मी विचार केलाय वन के पासून तो डोडो जास्त फोकस करावा.
हवा करायची.
फोकस डोडो काय बोलशील थोडंफार?
काय ना, आता लय जाम वेळ झालाय, मूर्ती येईल थोड्या वेळात आता.
हा
लाईट कॅमेरा ऍक्शन.
डायरेक्ट एक्सेलला भेटू.
तेव्हा तिकडे अजून त्याची मीटिंगच चालू आहे.
लिपस्टिक नावाला दिली भावाला.
लिस्टिप लावायला दिली. अबे दिसणार नाही पण तुझ्यात.
नाही अरे.
जाऊ द्यायचं माझ्या याच्या नादी लागून ना मार खायची कामं होती, मार खायची कामं. मित्रांनो नऊ वाजले तरी अजून गणपती बाप्पा आलेला नाही आणि यांची ते मारा मारा लावतात. हे मांडवली झाली, हे मांडवली झाली, हे लावू. आणि समोर गणपती बाप्पा पण बघा. आम्ही इकडे येऊन चार साडेचार पर्यंत येऊन बसलोय, तर अजून बाप्पाची मूर्ती आलेली नाही. आता बघू अजून किती वेळ होतोय. मला वाटतं नऊ साडेनऊ वाजतील, आता तर पावणे नऊ वाजले. दहा मिनिटं देईल ना? दहा मिनिटं द्या, काका बोलले दहा मिनिटं देईल. दहा मिनिटं दहा मिनिटं येतात. पोरांची मस्ती चालू आहे जोपर्यंत. फोनवर झालं का बोलून? हे डोट फोनवर झालं बोलून. मित्र आपला बाप्पा आलेला आहे आत्ताचा, रामनगरचा महाराजा. नऊ वाजता आलाय, नऊ वाजता.
आणि आपलं नारळ पण फोडलेलं आहे, पूजा वगैरे झाली आणि आता आपला बाजा चालू आहे वाजवायचं. आणि ते वाटतं महाराजांना असा गोल राऊंड मारणार आहे आणि इथून स्टार्ट करतील. बघा आता पोरं जातील, आपला सुक्का बाजा करतील, एक दोन जोडी बेस किंवा एक काय ते नेतील आणि वाजवतील. चला तुम्हाला डायरेक्ट वाजवतानाच भेटतो. चला.
चलिए शुरू करते हैं।
निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा।
मित्रांनो, आता आपला अर्धा तास बंद केलेला आहे आणि तिथे आपली गणपती बाप्पाची गाडी पण अटकलेली आहे, रथ. आणि आम्हाला अर्ध्या तास बंद करायला सांगितलं आणि कीबोर्ड वगैरे सगळं काढलेलं आहे. तर मला वाटतं सुक्का भाज्याच घेऊन जातील वाजवायला, है ना गीतेश? हे गीतेश इथे. हा गीतेश, तर म्हणून आता थोडा वेळ बंद केलंय. मला वाटत नाही वाजवायला देतील, कारण तीन चार वेळा पोलीस आलेले, तीन चार वेळा पोलीस आलेले म्हणून बंद केलेलं आहे. तर गणपती बाप्पाची मूर्ती पण रथमधून काढली आहे बघा. आता वाजवणार की नाही मला माहिती नाही जरा पण, तर बघूया, ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला समजेल. आता मित्रांनो, आता वरती आपलं जायचं वाजवायला. तिकडे गणपती बाप्पा आलेला आहे बघा. गणपती बाप्पा येत आहेत, आम्ही धापधूप करायला तयार आहे.
मित्रांनो आता मूर्ती बघा आपली कशी वर आणतायत. छोटी मूर्ती बाप्पाची आणि मोठी मूर्ती. आणि मित्रांनो देखावा याने चांगला करतात ते, ते पण दाखवतो तुम्हाला. साईडला उठ रे. हे बघा याच्या आतमध्ये बसणार बाप्पा. मजा आली का?
मित्रांनो, आजचा शो आपला झालेला आहे आणि बाप्पा पण आपले घरी पोहोचलेले आहेत, म्हणजे आपल्या भक्तांकडे. काका कसं वाटलं?
एक नंबर आहे तुमचं.
आवडलं ना? फक्त ते फक्त ह्याच्यामुळे टायमिंग आपला वर खाली झाला.
टाइम नाही, वाजवलं एक नंबर.
माझा आवडणार. Thank you, धन्यवाद. परत बोलवा. <laughs>
तुम्हाला जाणं येण्यात आम्ही देणार होतो, पण तुम्ही लोकांनी पहिलीच ऑर्डर कुठेतरी दुसरीकडे बुक केली.
हो, दुसरीकडे डन झालं.
हा, नाही तर तुम्हाला एक दिवस तुम्ही लेट झाले तर आम्ही लेट झालो, त्याच्यामुळे तो प्रॉब्लेम नाही जायचं तुम्हालाच होतं.
<laughs> चालेल चालेल, होतं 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 चालेल. बाप्पा पण आलेले आहेत. तर तुम्हाला आता डायरेक्ट थोड्या वेळात भेटतो मी.
हा, पुढच्या वर्षी पुढच्या वर्षी
आणि पोरांनी इन्स्ट्रुमेंट काढायला चालू केलेलं आहे.
मुंह से विमल का नाम निकल.
काय तुम्हाला त्रास झाला असेल तर दादूला सॉरी बोला.
तुम्हाला थोडा वेळ तर देखावा. नाही नाही अरे नाही नाही दादा, असं काय नाही, उलट मजा आली आम्हाला पण.
नाही नाही, त्याला त्रास झाला,
नाही नाही काय नाही, होत राहतं या गोष्टी.
ठीक आहे, वाजवलं ना पण
वाजव नाही काय बोलतोय.
दादूला स्पेशली सॉरी बोला तुम्ही आमच्यातर्फे, मंडळातर्फे सॉरी बोला.
हा मूर्ती घेतली. तर मित्रांनो तुम्हाला मी देखावा दाखवतो पहिला. हे बघा,
अजून अर्ध झाले, अजून बाकी आहे.
हा का आवडला ना? पोलिसांमुळे जरा वर खाली टायमिंग आपला वर खाली झाला.
अजून अजून इथं कार्पेट
अजून बाकी आहे काम यांचं.
कार्पेट असतं पूर्ण कार्पेट आणि काम अर्ध बाकी. हे लाईन लाईन तर लाव.
दाखवतो देखावा दाखवतो आपल्याला. ते काय बनवलंय? महाराजांचा राज्याभिषेक ना?
तरी पण इथला दाखव त्यांना, त्यांना तरी
हा, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक दाखवलाय म्हणजे देखावामध्ये.
काय त्यांना तो लाईव्ह आहे ना त्याच्यामुळे.
अरे मस्त मस्त,
हे अजून अर्ध आहे,
अर्धच आहे ना? हो मस्त मस्त.
अजून भरपूर आहे, अजून
नाही गेल्या वर्षीचा पण मी मला दाखवला सिद्धेशने, गेल्या वर्षीचा पण भारी मस्त बनवलेलं, महलच बनवलेलं एकदम.
अजून बाकी आहे.
हो तेच.
गुप्ते तिथं गुप्ते गेल्या वर्षी तोच होता आणि आम्हीच करतो, तुम्ही काय बोलत नाही.
आणि चला मित्रांनो, आजचा ब्लॉग तुम्ही बघितला असेल आणि स्ट्रगल पण बघितला त्यांचा मंडळाचा, की गल्लीतून आहे बघा, एवढीशा गल्लीतून ते बाप्पाची मूर्ती आणलेली. तर आजचा ब्लॉग एवढाच असेल. जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि खूप सारा प्रेम द्या. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगला. तोपर्यंत टाटा, बाय बाय.
अरे साईड. Happy birthday to you, happy birthday dear Chandu, happy birthday to you. वाढदिवस हा चंदूचा, चला करू साजरा.
नाही नाही, इज्जत नाही. केक खराब करू नका. ए, केक खराब करू नका.
चारा द्यायला वाटलं तर.
ए, मस्ती ना करू.
चारा द्यायला वाटलं तर.
ना असं वाटतं उगाचच बाहेर आलो. बघा.
कसं वाटतंय जेली?
सबस्क्रायबर आपला. तर चला, एवढंच होतं ब्लॉग. पोरांची मस्ती चालू आहे ना. आजचा ब्लॉग इथे करतो आणि जे काय ते तुमच्या सपोर्टमुळे. चला, घेतो राजा. Tata, bye bye.